शेतकरी बांधवांनो, पारंपरिक पीक पद्धतीमध्ये जी काही आपली पिकं आहेत, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, ह्याच्यामध्ये उत्पादन खर्च, त्याचप्रमाणे त्या पिकांना न मिळणारा योग्य भाव, ह्याच्यामुळे बरेचसे शेतकरी आंबा बाग लागे लागवड असेल किंवा आणखीन इतर फळपीक असतील, जसं मागे पेरूचं जर आपण पाहिलं असेल, सीताफळाचं पाहिलं असेल की पेरूचा चिखल, सीताफळाचा चिखल, म्हणजे त्या पिकामध्ये प्रक्रिया उद्योगाची कमतरता. तर हे तसं पाहायला गेलं तर सारासार विचार करता सर्वच पिकामध्ये हा विषय आहे, सर्वच फळ पिकामध्ये सुद्धा हा विषय आहे. आपल्याकडं प्रक्रिया उद्योगांची अत्यंत कमतरता आहे. दुसरा विषय आता आंबा बागेच्या बाबतीत आपण बघू की आता आंबा बाग इथे पाहू शकतो आपण, पाडाचा आंबा आहे आणि हा पूर्णपणे खाल्लेला आहे. तर हे उंदरवर्गीय जे काही कीटक असतात किंवा आता मी झूम करून दाखवेन, हे जे काही खाल्लेला आंबा दिसतोय तो वरच्यावरीच पक्ष्यानं जे आहे ते तो खाल्लेला आहे. असे जर आपण आता इथं पण आहे, तर हे दाखवायचं कारण की फळ पिकामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस असेल किंवा हे अशा पद्धतीने जे काही हे जे काही झालेलं नुकसान किंवा होणारं जे काही नुकसान आहे, तर ह्या सुद्धा अडचणी आहेत. आंबा पडल्याच्या नंतर तात्काळ तो न उचलल्या, आता हा पाडाचा आंबा आहे आणि हा उचलला नाही त्याच्यामुळं लगेच इथं जे आहे ते खारुताई असेल म्हणा किंवा जे काही उंदीर, आता हा आंबा आहे, हा लगेच जर आपण उचलला नाही, हा पाडाचा आंबा आहे, हा लगेच जर उचलला नाही तर लगेच ह्याला जे आहे ते उंदीरवर्गीय कीटकांचा जो आहे तो प्रादुर्भाव होतो आणि ह्या पिकाचं जे आहे ते इथं नुकसान होतं, जसं इथं हे झालेलं आहे. त्याचप्रमाणे जसं यापूर्वी आधी दाखवलं होतं की झाडावरच पक्षी, जसं आता इथं हे जवळून दाखवेन की झाडावरच हा आंबा जो आहे तो पक्ष्यानं खाल्लेला आहे. हे काही आपण म्हणजे रोखू शकत नाही. तर यासुद्धा काही तांत्रिक बाबी आहेत. आता हा दिसतोय व्यवस्थित, तर यासुद्धा काही तांत्रिक बाबी आहे ज्याच्यामुळं फळबागसुद्धा करण्यासाठी अडचणी येतात. त्याच्या पुढं आणखीन काही मुद्दे आहेत.
तर आपण जर इथं जर पाहिलं तर हे सगळे जे काही आंबे आहेत एवढं मोठ्या प्रमाणामध्ये हे जे आहे ते हे ह्या पक्ष्यांच्या आणि उंदीरवर्गीय कीटकांच्या प्रादुर्भावामुळे हे नुकसान होतं. तर तसं पाहायला गेलं तर हे फार मोठं नुकसान आहे. ह्याचं प्रमुख कारण वेळेवर मजूर न मिळणे किंवा मनुष्यबळ जरी आपण भेटलं तर त्याचा जो काही आर्थिक हा आहे आणि ह्याचं गणित कुठं जुळत नाही, तर ह्यासुद्धा अडचणी आहेत. त्याच्यामुळं फळबाग लागवड करताना ह्यासुद्धा गोष्टीचा जो आहे तो आपण विचार करणं गरजेचं आहे. सोबतच आता पलीकडं याच्यापूर्वी एक व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे की इथं तुटाळ भरलेली होती पलीकडं, जवळपास पाच पन्नास झाडं भरलेली. तर तिथं तर आता यावर्षी तर पाणीच नाही आहे, तर पाणी नाही तर त्याच्यामुळं ते सगळे झाडं परत वाळून गेले. म्हणजे तिथं ते लागवडीचा त्याला आलेला खर्च तो ते परत रोप जवळपास पाचशे पाचशे रुपयाचं आणलेलं. तर ह्यासुद्धा ह्याच्यात टेक्निकल अडचणी आहेत, ह्याचासुद्धा कुठंतरी विचार होणं गरजेचं आहे.